या जानेवारी महिन्याचा जो पगार आता नवीन विशेष भत्ता जारी होईल, फेब्रुवारी महिन्यापासून नवीन विशेष भत्त्याप्रमाणे जर कामगारांना पगार मिळायला सुरुवात नाही झाली आणि हा मागचा डिफरन्स जर नाही मिळाला, हा भ्रष्टाचार जर नाही थांबला तर नगर परिषदेसमोर एक बेमुदत उपोषणासारखं किंवा त्या स्वरूपाचं कुठल्याही प्रकारचं टोकाचं आंदोलन तिथे सुरू करण्यात येईल. आणि जोपर्यंत ते आंदोलन मुख्याधिकाऱ्यांकडे मागणी करणार नसेल तर मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये कारवाई व्हायला पाहिजे अशा प्रकारचं मागणी करणारं ते आंदोलन असेल.
नमस्कार, मी राकेश पद्माकर मीना, कायद्याने वागा लोकचळवळीचे राज्य संघटक म्हणून आता आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो या पत्रकार परिषदेसाठी. आपल्यासोबत कायद्याने वागा लोकचळवळीचे संस्थापक अध्यक्ष राज असरोंडकर आहेत. सोबतच कायद्याने वागाचे रत्नागिरी जिल्हा समन्वयक विजयकुमार जैन सुद्धा आहेत. आता आपण सगळे जो कंत्राटी कामगारांच्या संदर्भातला विषय महाराष्ट्रभर कायद्याने वागा लोकचळवळ हाताळतीये, त्यातल्या अनियमितता असतील किंवा भ्रष्टाचार असेल या सगळ्याच बाबींचा, तर रत्नागिरीमध्ये उल्हासनगरमध्ये हा विषय आम्ही गेले वर्षभर हाताळतोय. आता रत्नागिरीमध्ये सुद्धा आपल्याला सगळ्यांना भेटायला आलो. तर मी विजयकुमार जैन यांना विनंती करेन की आपण या पत्रकार परिषदेची प्रस्तावना करावी.
काय कायद्याने वागा लोकचळवळमार्फत आपण रत्नागिरी नगर परिषदमध्ये चाललेल्या कॉन्ट्रॅक्ट लेबर्स म्हणजे मनुष्यबळ पुरवठा यात चाललेला जो काही भ्रष्टाचार आहे त्या बाबतीत आपण एक पत्र दिलं होतं मागे आठ जानेवारीला. त्याच्यानंतर त्या पत्राचं काय झालं म्हणून माहिती घेण्यासाठी आपण नगर परिषदेच्या सी ओ सरांना तुषार बाबरना भेटायला गेलो होतो. बाकीचं आपले राज असरोंडकर सर बोलतीलच.
मनुष्यबळ पुरवठा कंत्राट हा आजच्या तारखेला महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. हे आपल्याला दिसायला वरकरणी आउटसोर्सिंगमधून कर्मचारी घेऊन काम केलं जातं आणि प्रशासन चालवलं जातं असं आपल्याला वरकरणी वाटतं, परंतु खऱ्या अर्थाने तो प्रशासनामध्ये बसलेले जे बडे अधिकारी आहेत आणि त्यांना ज्या ज्या कुठल्या कुठल्या पॉलिटिकल लोकांचा किंवा सरकारमध्ये बसलेल्या लोकांचा आशीर्वाद असेल, या सगळ्यांच्या मिळून संगनमताने हा सगळा भ्रष्टाचार जो आहे तो सुरू आहे. मध्यंतरी मी D M A, director of municipal administration आयुक्त तथा संचालक नगरपालिका प्रशासन संचालनालय यांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये आपण शंका व्यक्त केली आहे की संपूर्ण महाराष्ट्रभरच्या ज्या साडेतीनशे नगरपालिका आहेत किंवा महानगरपालिका आहेत या सगळ्यामध्ये मिळून किमान पाचशे कोटींचा भ्रष्टाचार ह्या संपूर्ण महाराष्ट्रभर झालेला आहे. जर आपण रत्नागिरी नगर परिषदेबद्दल जर बोललो, या सगळ्या महाराष्ट्रातल्या नगर परिषदामधली एक नगर परिषद आहे, ब वर्ग आहे. या नगर परिषदेपुरतं जरी आपण बोललो आणि गेल्या दहा वर्षातला जर आपण याचा हिशोब जर शोधून काढला, म्हणजे अगदी थोडक्यात सोप्या भाषेत सांगायचं तर मनुष्यबळ पुरवठा कंत्राटदारांना देयकं किती रकमेची दिली गेली आणि त्यांनी देयकांसोबत जी जोडपत्र जोडली जातात पुरावा म्हणून की त्यांनी विनियोग केलेल्या खर्चाची पुरावे, याचा जर आपण ताळमेळ जर लावला तर किमान एक मी जरी अगदी समजा बाचकत घाबरत जरी आम्ही बोललो तरी किमान गेल्या दहा वर्षातला पंधरा ते वीस कोटींचा भ्रष्टाचार फक्त नगरपालिका रत्नागिरी नगर परिषदेमधला बाहेर पडेल. हा काय प्रकार आहे? तर नगर परिषद ज्या वेळेला एखादं मनुष्यबळ पुरवठ्याचं कंत्राट जारी करतं तर त्यांची जबाबदारी आहे की किमान वेतनाप्रमाणे ते कंत्राट त्यांनी जारी करायला पाहिजे. किमान वेतन हा काय प्रकार आहे, फक्त आपण एक बऱ्याच लोकांना पत्रकार म्हणून माहिती असेल पण थोडी थोडंसं रिपिटेशन करूया कारण विषय त्याच्यामुळे क्लिअर होईल. किमान वेतन हा असा प्रकार आहे की कामगार विभागाने संपूर्ण महाराष्ट्राचे वेगवेगळ्या परिमंडळामध्ये विभागणी केलेली आहे. परिमंडळ एक, परिमंडळ दोन, परिमंडळ तीन आणि प्रत्येक परिमंडळामधले जे कामगार आहेत त्यांना तीन कॅटेगरीमध्ये विभागलेलं आहे, कुशल, अकुशल, अर्धकुशल. आणि प्रत्येक परिमंडळात या कामगारांचं मूळ वेतन आणि त्यांना दर सहा महिन्याने लागू असलेला विशेष भत्ता हा वेगवेगळा असतो. मूळ वेतन काही वर्ष कॉन्स्टंट राहतं, स्थिर राहतं, परंतु विशेष भत्ता हा दर सहा महिन्याला बदलत असतो. आत्तासुद्धा आपण इथे बसलेलो आहोत आणि कदाचित कामगार आयुक्तांचा जानेवारी ते जूनसाठीचा विशेष भत्ता जारीसुद्धा झालेला असेल किंवा तो उद्या होईल. गेले सहा महिने, मागचे जे सहा महिने आहेत जुलै तेवीस ते डिसेंबर तेवीस, या सहा महिन्यांचा विशेष भत्ता परिमंडळ एक मध्ये होता सात हजार आठशे चाळीस रुपये, अर्धकुशल, अकुशल, कुशल सगळ्या कामगारांसाठी. आपण जर अकुशल कामगाराचा जर पगार घेतला, अकुशल हा नगर परिषदेमधला सगळ्यात कमी कम पगार असलेला कामगार, त्याचा जर पगार घेतला तर सात हजार आठशे चाळीस विशेष भत्ता आणि अकुशल कामगाराचं मूळ वेतन अकरा हजार पाचशे याप्रमाणे एकोणीस हजार तीनशे चाळीस त्याचं किमान वेतन होतं. त्याच्यावरती जर आपण पाच टक्के घरभाडे जर आकारलं ते एकूण वेतन मिळतं आणि त्याच्यातून त्याचा बारा टक्के पी एफ आणि शून्य point seven five percent E S I C आणि दोनशे रुपये व्यावसायिक कर या तीन गोष्टींची वजावट जर केली तर आज आपण ह्या तारखेला इथे बसलेलो आहोत. तर अकुशल कामगाराला म्हणजे नगर परिषदेतल्या कंत्राटी कामगाराला कमीत कमी पगार त्याच्या खात्यामध्ये सतरा हजार सहाशे एक्केचाळीस इतका पगार त्याच्या बँकेच्या खात्यामध्ये पडायला पाहिजे. P F E S I C हे वेगळं, कापून जाणारी रक्कम वेगळी, कॉन्ट्रॅक्टरने टाकायची रक्कम वेगळी आणि बाकी जी एस टी वगैरे सगळं त्याचा कॉन्ट्रॅक्टरचा सेवा चार्जेस वेगळा. एकूण कॉन्ट्रॅक्ट अमाऊंट ही जर बावीस पंचवीस हजार जर असेल तर कामगाराला किमान वेतनाप्रमाणे योग्य तो पगार त्याच्या खात्यामध्ये सुद्धा जाईल आणि त्याचा पी एफ वगैरे सुद्धा त्याला व्यवस्थित मिळेल. नगर परिषदा सुरुवात कुठून करतात? मुळात त्यांनी कॉन्ट्रॅक्ट चुकीच्या अमाऊंटवर काढलेली आहेत. जो किमान वेतन आहे ज्याच्यापेक्षा जास्त पगार मिळाला पाहिजे त्याच्यापेक्षा पण कमी रकमांची नगर परिषदांनी टेंडर काढलेली आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की बावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस या तारखेचा उद्योग ऊर्जा कामगार विभागाचा आदेश आहे, ज्याच्यानुसार मनुष्यबळ पुरवठा कंत्राटदारांची देयकं कशी द्यावीत त्याची कार्यपद्धती त्या आदेशामध्ये विहित करण्यात आलेली आहे. परंतु त्याचं पालन, त्या आदेशाचं पालन महाराष्ट्रातल्या कुठल्याही नगर परिषदेमध्ये होत नाही. आत्ता जेव्हा आम्ही तुषार बाबर हे मुख्याधिकारी आहेत रत्नागिरी नगर परिषदेचे, त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या कानावरती हा जेव्हा विषय टाकला आणि त्यांना सांगितलं की बावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाचा आदेश व्हायला पाहिजे असा आदेश आदेश तुमच्याकडून परिपत्रक तुम्ही ताबडतोब जारी करा, तर ते असं म्हणाले की नाही, आमच्याकडे त्याप्रमाणे आम्ही देयकं देतो. तर आम्ही त्यांना विचारलं की कॉन्ट्रॅक्टरचं बँकेचं स्टेटमेंट तुम्ही बघता का? तर ते म्हणाले की नाही बघत. म्हटलं मग जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरचं बँकेचं स्टेटमेंटच बघत नाही आहात तर तुम्ही जी आरचं पालन काय करतात? कारण शासनाचे आदेश असं सांगतात की कॉन्ट्रॅक्टरचं बँक स्टेटमेंट घेतलं पाहिजे, त्याने कामगारांना नेमका पगार किती टाकलेला आहे, त्याचं पी एफ स्टेटमेंट घेतलं पाहिजे, प्रत्येक कामगाराचा पी एफ किती टाकलेला आहे, ई एस आय सीचं स्टेटमेंट घेतलं पाहिजे, व्यवसाय कर भरल्याच्या पावत्या तपासल्या पाहिजेत आणि मग हे त्याने केलेला विनियोग आणि त्याचं ठरलेलं सर्व्हिस चार्जेस, सेवा शुल्क असं मिळून त्याला बिल दिलं पाहिजे. पण आपण रत्नागिरी नगर परिषद जी बिलं देण्याची पद्धत आहे त्याच्यामध्ये कुठलंही विवरण आमच्या विजयकुमार जैन यांनी माहिती अधिकारामध्ये काही डॉक्युमेंट्स मागून घेतलेले आहेत, त्याच्या बिलामध्ये कुठलंही विवरण हे हे कसलं बिल आहे, आयटम्स वाईज काय आहेत, आयटम वाईज खर्च काय आहे, त्याचा उल्लेख कुठल्याही बिलामध्ये नाही. एक सरसकट अमाऊंट ठरलेली आहे आणि ती नगरपालिका डोळे झाकून ती सरसकट अमाऊंट त्यांना देते आहे. कामगार खरोखर काम करतायत का? कामगारांच्या खात्यावरती पगार जातोय का? कामगारांचा पी एफ भरला जातोय का? कामगारांचा कामगार विमा भरला जातोय का? याची कसलीही खातरजमा न करता आज रत्नागिरी नगर परिषद कंत्राटदारांना देयक देते. आम्ही मागच्या पत्रामध्ये विजयकुमार जैन यांच्या स्वाक्षरीने जे पत्र दिलं त्याच्यामध्ये खुला आरोप केला होता पत्रामध्ये की बिल हे जर समजा साठ रुपयाचं असेल किंवा पन्नास रुपयाचं असेल तर नगर परिषद कॉन्ट्रॅक्टरला शंभर रुपयाचा चेक देते. हा खरं म्हणजे गंभीर आरोप आहे. मुख्याधिकाऱ्यांनी तो गंभीरपणे घेतला पाहिजे. त्यांच्यावरती आम्ही आरोप करतोय की बिल फक्त साठ रुपयाचा आणि तुम्ही शंभर रुपयाचा चेक देताय, तर त्यांनी ते तपासलं पाहिजे. पण कुठेतरी ज्याला आपण नेहमी म्हणत असतो की खालपासून वरपर्यंत सगळे लोक जेव्हा भ्रष्टाचारामध्ये इन्व्हॉल्ड असतात त्याच वेळेला अशा प्रकारचे भ्रष्टाचार हे बिनदिक्कतपणे ते सुरू असतात. सगळ्यात गंभीर गोष्ट ही आहे की डी एम ए जे डायरेक्टर ऑफ म्युनिसिपल ॲडमिनिस्ट्रेशन आहेत त्यांनी, तुम्हाला पाहिजे पत्र, त्यांनी एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला महाराष्ट्राच्या नगरपालिका प्रशासन संचालकांनी एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला एक परिपत्रक काढलेलं आहे आणि मनुष्यबळ पुरवठा कंत्राटांमध्ये जी अनियमितता चालते ती ताबडतोब दूर केली पाहिजे, नाहीतर त्या अनियमिततांना मुख्याधिकाऱ्यांना जबाबदार धरण्यात येईल असा इशारा एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या परिपत्रकात आदेशामध्ये डी एम एननी दिलेला आहे, महाराष्ट्राच्या संचालकांनी. परंतु तरीसुद्धा त्यासुद्धा आदेशाला न जुमानता रत्नागिरी नगर परिषदेमध्ये जेव्हा आम्ही खातरजमा केली तर त्याच्यामध्ये मनुष्यबळ पुरवठा कंत्राटातला भ्रष्टाचार, मनुष्यबळ पुरवठा कंत्राटामध्ये कामगारांचं होत असलेलं शोषण, त्यांचे कायदेशीर हक्क डावलणं, त्यांचा जो पगार आहे त्याच्यामध्ये वाटमारी करणं, त्यांचा पगार लाटणं, त्या पगारातला वाटा लाटणं, हे सगळे प्रकार अधिकारी बिनधास्तपणे करतायत. अशा वेळेला डी एम एननी जो आदेश काढला, आम्ही डी एम एनना एक पत्र लिहिलेलं आहे कायद्याने बघा लोक चळवळीच्या वतीने, आणि त्यामध्ये उल्लेख केला आहे की आदेश दोनच कारणामुळे पाळ पाळले जात नाहीत. एक, जर तुमच्या आदेश काढण्यामध्ये जर प्रामाणिकपणा नसेल तर तुमचा आदेश पाळला जात नाही, किंवा तुमचे निम्नस्तरीय अधिकारी तुमच्या आदेशांना जुमानत नाहीत. हे दोनच गोष्टी होऊ शकतात. आम्ही डी एम एनकडे सुद्धा फॉलोअप करणार आहोत की जर तुम्ही स्वतःचा आदेश काढलेला आहे आणि त्याचं जर पालन होत नसेल तर अशा प्रकारच्या मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये तुम्ही काय कारवाई करणार, जे तुम्ही पत्रकात पत्रकातच म्हटलेलं आहे. त्याच्या बरोबरीने पॅरलली सहाय्यक कामगार आयुक्त असतील, नगरविकास सचिव असतील, मुख्य सचिव आहेत, नगरविकास मंत्री आहेत, कामगार मंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, या सगळ्यांकडे आपण ह्या याच्या विरोधात दाद मागणार आहोत. आणि राज्यातल्या मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधात, त्याच्यामध्ये रत्नागिरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुद्धा त्याच्यामध्ये इन-, इन्क्लूड आहेत, यांच्या विरोधात कंत्राटी कामगार कायद्यांचं, किमान वेतन कायद्यांचं उल्लंघन केल्याबद्दल आणि हा जो सार्वजनिक निधी आहे नगर परिषदेमधला, तो लोकांचा निधी आहे शेवटी, तो त्यांचा नाही आहे खिशातला, तर हा जो लोकांचा करातला पैसा आहे त्याची लुटमार केल्याच्याबद्दल भ्रष्टाचाराच्या आरोपावरून सुद्धा या सगळ्यांच्या विरोधामध्ये फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत, ही आमची मागणी आहे. आणि मला अत्यंत जबाबदारीने आणि विनम्रतेने तुम्हाला सगळ्या पत्रकारांना हे सांगायचं आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये जर नगर परिषदेचा कारभार जर नाही सुधारला, त्यांना आजसुद्धा आम्ही पत्र दिलेले आहे, त्याचं निवेदन तुम्हाला आम्ही त्याची कॉपी दिलेली आहे, याची दखल घेऊन या जानेवारी महिन्याचा जो पगार आता नवीन विशेष भत्ता जारी होईल, फेब्रुवारी महिन्यापासून नवीन विशेष भत्त्याप्रमाणे जर कामगारांना पगार मिळायला सुरुवात नाही झाली आणि हा मागचा डिफरन्स जर नाही मिळाला, हा भ्रष्टाचार जर नाही थांबला, तर नगर परिषदेसमोर एक बेमुदत उपोषणासारखं किंवा त्या स्वरूपाचं कुठल्याही प्रकारचं टोकाचं आंदोलन तिथे सुरू करण्यात येईल. आणि जोपर्यंत ते आंदोलन मुख्याधिकाऱ्यांकडे मागणी करणार नसेल तर मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये कारवाई व्-, व्हायला पाहिजे, अशा प्रकारचं म-, मागणी करणारं ते आंदोलन असेल. तर हे याचं ब्रीफ आहे. एक थोडक्यात मी तुम्हाला ह्या विषयाची आउटलाईन, अ, तुम्हाला सांगितली. तुम्हाला जर ह्याच्या दरम्यान काही शंका असतील किंवा तुम्हाला काही तुमच्याकडून जर विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता.